नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझा जो प्रॉफिट आहे तो प्रॉफिट, आजचा प्रॉफिट आणि त्यामागचं जे लॉजिक आहे ते तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. थोडं कामात असल्यामुळे मी रेग्युलर व्हिडिओ नाही बनवू शकत आहे. सो जसं मी फ्री होईल किंवा जसं माझं थोडं मला वेळ मिळेल त्या पद्धतीने मी रेग्युलर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा जर जो प्रॉफिट आहे तो साधारण हे बघा 1100 1150 रुपयांचा आपल्याला इथे आज प्रॉफिट बघायला मिळाला आहे. आणि मी आज जो होता तो हे बघा बँक nifty च्या कॉल साईडला 48,000चा कॉल ऑप्शन जो होता तो मी बाय केला होता. 163 रुपयाला मी बाय केला होता आणि साधारण 240 रुपयाला मी माझी पोझिशन जी आहे ती स्क्वेअर ऑफ इथून माझी पोझिशन जी होती ती स्क्वेअर ऑफ केली होती. तर माझ्या ट्रेडच्या मागचे जे लॉजिक आहे ते लॉजिक मी सिम्पल लॉजिक ठेवण्याचा प्रयत्न करतो, जास्त कॉम्प्लिकेट करत नाही किंवा मी कुठले इंडिकेटर्स सुद्धा वापरत नाही. माझं सिम्पल लॉजिक होता की SLHUNTING म्हणजे स्टॉप लॉस कुठे बायर्सचे किंवा सेलर्सचे कुठे स्टॉप लॉस असू शकतात आणि कशा पद्धतीने आपण त्या स्टॉप लॉसचा फायदा घेऊ शकतोय, हा माझा सिम्पल इथे लॉजिक असतोय. तर हे बघा इथे जे होतं, जर आपण इथे पाहिले, ही बघा ह्या ज्या लेवल्स दिसत आहेत आपल्याला, म्हणजे जवळजवळ 47,000, 47,900, 48,000च्या या ज्या लेवल्स आहेत, 47,800 या ज्या 2-3 लेवल्स आहेत या ठिकाणी जे बायर्स आपल्याला बघायला मिळाले होते, हे बायर्स एका चांगल्या पोझिशनमध्ये होते. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या बायर्सने इथे कालचा दिवस पूर्ण रेंज बाउंडमध्ये मुवमेंट पाहिल्यानंतर बरेचसे छोटे मोठे रिटेलर्स जे असतात ते इथून निघून गेले असतील, कारण प्रीमियम डीकेमुळे त्यांना काही बेनिफिट झाला नसेल. त्यामुळे की या ठिकाणी फारसे असे बायर्स जे आहेत ते आपल्याला शिल्लक नसतील किंवा शिल्लक नसावेत, हा माझा इथे क्लिअर होता. कारण मोस्टली प्रीमियम डीकेमुळे काल ज्या बायर्सला प्रॉफिट झाला असेल, ज्यांनी खालून 600-700 पासून ज्यांनी रॅली कॅप्चर केली आहे त्यांनी काल बऱ्यापैकी इथे आपला प्रॉफिट जो आहे तो बुक केलेला असेल. आता इथे राहिलं काय की इथे फक्त सेलर्स, ज्या लोकांनी इथे 48,200 आणि 48,300चा कॉल किंवा पुट रायटर्स जे बसलेले असतील त्यांना टार्गेट करण्यासाठी माझा जो क्लिअर व्ह्यू होता की मार्केट थोडा डीप देईल आणि मार्केट साधारण 48,300 350 पर्यंत मार्केट जाऊ शकते. कारण ज्यांनी 48,200चा ठिकाणी सेलिंग ज्यांनी करून ठेवलेली असेल, समजा ज्या यांनी 48,200 या ठिकाणी कॉल किंवा पुट सेल करून ठेवला असेल त्यांचे SL साधारण 100 ते 150 पॉईंट्स अपसाईडला आपल्याला बघायला मिळतील. सो 48,200ची लेवल एकदा क्रॉस केल्यानंतर मार्केट त्यांचे SL खाण्यासाठी म्हणून 48,300 आणि 350 पर्यंत जाईल. हा माझा इथे क्लिअर व्ह्यू होता, जेणेकरून मला त्यांचे स्टॉपलॉस खायला मिळतील किंवा त्यांचे स्टॉपलॉसचा बेनिफिट जो आहे तो आपल्याला घेता येईल. फक्त माझी एंट्री जी होती आज थोडीशी लवकर झाली. थोडीशी जर माझी एंट्री एक्झॅक्टली इथे हा जो कालचा जो स्विंग होता, हे बघा कालचा जो हा स्विंग होता, या स्विंगच्या ठिकाणी जर इथे माझी एंट्री झाली असती म्हणजे साधारण या ठिकाणी 9 वाजून 27-28 मिनिटाच्या ठिकाणी, तर मला जो माझा प्रॉफिट आहे, मी जवळजवळ ही रॅली जी आहे इथपर्यंत मी रॅली कॅप्चर केली होती. तर ही जी रॅली होती हा माझा प्रॉफिट जवळजवळ 110 ते 120 पॉईंट्सचा प्रॉफिट जो आहे तो मला कॅप्चर करता आला असता, म्हणजे पॉईंट्स मला जास्त कॅप्चर करता आले असते. बट मी पोझिशन घेतली होती या ठिकाणी, म्हणजे 9 वाजून 18 मिनिटांनी मी पोझिशन घेतली, त्यानंतर मार्केट खाली आलं आणि मग मार्केटनं अपसाईडची जी मुवमेंट आहे ती दाखवली. त्यामुळे काय झालं की मला प्रीमियम थोडासा हायर साईडला मिळाला आणि प्रीमियम डिके झाल्यामुळे इथे मला एक चांगला बेनिफिट होता की मी थोडा अजून 2-1-5 मिनिटं जर मी थांबून मग ट्रेड घेतला असता, या स्विंगच्या ठिकाणी, या स्विंगचा जेव्हा सपोर्ट घ्यायला लागलं मार्केट, या स्विंगच्या ठिकाणी जर मी सपोर्ट घेतला असता तर एक चांगला बेनिफिट मला इथे बघायला मिळाला असता. आणि जसं मी म्हटलं की ज्या वेळेला मार्केटने इथे मला जवळजवळ माझ्या याच्यापासून 100 पॉईंटच्या जवळपास म्हणजे मोमेंटम जेव्हा दिला तर या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी 10 वाजून 20 मिनिटांनी मी माझी पोझिशन जी आहे ती एक्झिट केली. आणि त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर हे बघा मार्केटमध्ये आपल्याला पूर्ण दिवसभर कन्सोलिडेशन बघायला मिळालं. मार्केटनं रेंज ब्रेकआउट केली नाही, म्हणजे 300लाही गेलं नाही, 350लाही गेलं नाही आणि खाली 48,000लाही मार्केटनं ब्रेकडाऊन केलं नाही. सो पूर्ण इथे प्रीमियम जो होता तो त्याच रेंजमध्ये आपल्याला मुवमेंट करताना दिसला. सो इथून जे होतं साधारण मला आज 76-77 पॉईंट्स जे आहेत ते आपल्या मला आज कॅप्चर करता आले. म्हणजे 80 पॉईंटच्या जवळपास माझं कॅप्चरेशन आज होतं सिंगल लॉटमध्ये. आणि जर तुम्ही पर्सेंटेज वाईज जर कॅल्क्युलेट करायला गेलात तर साधारण 160 रुपयाला मी जो माझा बँक nifty चा कॉल आहे तो कॉल घेतला होता, तर साधारण म्हणजे 1700 रुपयाच्या जवळपास माझा हां साधारण 1700 नाही 2200 रुपयांच्या जवळपास, 2200 ते 2400 रुपयांच्या जवळपास माझी इन्व्हेस्टमेंट कॅपिटल जी होती ती मी इन्व्हेस्ट केली होती. आणि त्या बदल्यात जवळजवळ 1100 रुपये म्हणजे ऑलमोस्ट 50% आपल्याला इथे प्रॉफिट जो आहे तो कॅप्चर करता आला आज एक्सपायरीमुळे. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.